आई, ए आई, म्हणले ते सकाळच्या जेवणामध्ये दोन ऑप्शन आहेत म्हणून.
काय रे? मग हाय तर मला की खा नाही तर बोंबलत जा, उठ नाही तर तिथून फुकारीनं झाली चिराचं पाण्यातल्या बागड्या.
ए! भूक लागली की मला मरणाची आता.
मग लागले मग तुला नाही का खायला अन्न पाणी? निवळ माणसाला येड्यावरच करायला लागला तू आता, शहाणा म्हणता म्हणता.
शहाणा म्हणता म्हणता चटणी दिली आणि मला भाजी दिली असली वक्तीची.
तुला भोपळ्याची भाजी वक्तीची आहे, हिला कुणी वक्ती म्हणेल का?
म्हणे की दोन ऑप्शन आहेत, खा नाही तर बोंबलत जा.
बोंबलत जा.
हे ऑप्शन होतं का?
मग काय करावं तुला, काय म्हणावं मग आता?
अरे अंड्याची भुर्जी बिर्जी मला वाटलं करशील चांगलं खायला.
हो द्यावे तुला एकट्याला, तू नवसाचा आईची एकटा. अरे घरात सोन्यासारखे लेकर आहेत की मरणाचे, त्याला नाही हिवडुल्या हिवडुल्याला तुला देऊ का एवढ्या मोठ्या गोडम्याला?
अग मग त्याला अंड्याची बुर्जी दे की खायला करून.
हो म्हणजे आमच्या चांगला हळूहळू भिंती नसा नसाला
हा हा जाईल कुठे बोंबलत येईल उधळत जाऊन अंड्याची बुर्जी दे खायला, त्याला चांगलं चांगलं करून द्या खायला.
त्याला अंड्याची भुर्जी द्या म्हणा माय करून.
लय पैसा पाणी देऊन जमलाय आपल्याला.
तुम्हाला आता काय ना पैसेच पाहिजे नुसतं येऊन जाऊन पैसे.
हा
नाही अरे कामानं माणसं मारायलाच की सगळे घरातले, आणि तू एकटा राहायला लागला तू वळून याराडावर सोटावणी, आणि अजून आम्हाला म्हणतोच काय करताव. आता काय करायचंय, पोटातलं पिल्लू बी पुरत नाही का आम्हाला, तरी बी कायच करताव म्हणतोच आम्हाला.
12-1ला जातोय आपला उधळत येतोय 10 सांजेच्या 12-10ला.
उताना तेवढा करून पडतोच घरात, बायको एकीकड तू एकीकड.
हा
हा आणि मी हाय राबायला बटकुरीन इकडं शेड मध्ये, नवरा एकीकून राबाय मी एकीकून. सकाळी उठून यावा चिपडत उडीत चुलीला पोतारा द्यावा, भुईसऱ्या वाढाव्या, झाडलोट करावी, पाणी ठेवावं, लेकरायला सगळ्या आंघोळी घालाव्या, हा त्याच्या मरणाचं धुणं धुवावं, त्याला चहा पाणी नाश्ता करून शाळाला लावावं. हे आहे आमचं करायचं काम आता. हा तुमच्या दोघांचे लग्न कशाला करून दिलेत मला इतकं राबवायसाठी का?
खुशाल
मला माहित नाही.
हा
त्याच्या बायका ठेवतात घरी आणि आपल्याला ताप द्यायला देण्या घेण्याचं.
मजा मजाना भाडत हवा बायका पडत येतात आतुरणामध्ये, मग मला नाही देखवत ती.
हा
तुला कोण म्हणतंय का काम कर म्हणून? लय जास्त कामाची.
हो कशाला मरायचंय? असं पडल्यावर कसं माणसाला बघू वाटत आहे का घरामध्ये माणसं पडलेली, मडे पडल्यावनी? बायाच्या काम होत्या तर 8-9 वाजत आहे उठायला.
नाही तुला बी बरं आहे, लय माझ्या मायली एक चांगले आहेत, लय माझ्या मायली एक चांगले आहेत.
हो म्हणून तर माझ्या हळूहळू भिनायला लागले ना, चांगले म्हणून म्हणून चांगले म्हणून म्हणून
हा मी सांगत होतो तुला हाताच्या अंतराने लेकायला ठेवावं लागतंय मग.
नाही कळालं होत एवढं, म्हणून तर घडलंय.
हा तुला वाटलं मला फुलात सांभाळतात का काय की माय?
मला वाटलं की जरा नवरा नव्हता माझ्या नशिबाला चांगला, मला पुढील एक तरी चांगले निघतेल.
हा
मी ही स्वप्न बघितलं होतं, पण माझं स्वप्न चांगलं पुरं झालं या.
चांगलं स्वप्न चांगलं पुरं झालं.
हो
दे अंड्याची बुर्जी करून खायला, काय चिकन आणून दे फ्राय करून खायला.
हुशार बायका झोपत आता आणि मला इकडं राब राबावं लागतंय.
हा
साऱ्या सकाळ धरून चुलीत माझं मुंडका आहे. हा डोळ्याचं ऑपरेशन झालेलं हाय व्हायलच, शुगर हाय व्हायली, थायरॉइड हाय व्हायलाच. हा इदुळवर नाही खाय मिळाल्यावर कशी सुगर नाही वाढायची तर काय होईल?
त्यांची काय झोपण्याची ताकद आहे, सुनायची काय झोपण्याची ताकद आहे, ही सांगायचे दोघ जण एकूण एकाच्या बायकायला.
आणि पुन्हा ह्यांचे टेन्शन अजून सगळ्याचे.
आम्ही सांगता झोप म्हणून.
हा मरुद्या म्हणतात
तुम्हाला कळत नाही का माय उठून काम करायला इकडे बायका आपल्या कुठं आहे कुठं नाही ता एवढं बी कळत नाही का? ती तरी थोरी तरी कशी तरी उठत ही लाड लटक, तिचा हात दुखतोय मरणाचा, मानक्यात गॅप आहे, हातात गॅप आहे, हाताला एवढी मोठी गाठ आली तरी उठून कशी तरी करत ही लाज काज.
त्यांना कळत आहे.
तुझीला तर काय उजाडल्याला बी कळत आहे का नाही काय, मला काय कळत बी नाही ना कसं आहे ती.
तिचं काय लेकरू आहे म्हणा, पण
तसं बी म्हणल्यावर अजून तुम्हाला राग येईल.
तिथं लेकरू आहे की म्हणा.
लेकराच्या अवघानं तिला एक समजा
हो, कुणाला लेकरं आहेत का? लेकरू तर 3 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून आमच्याच वटीत वटपत्र केलेलं आहे त्या लेकराचं बी.
तुम्ही काय करता मला सकाळी उठल्यापासून?
काय करायचं या
हा काय करता तुम्ही?
तुझ्या त्या पिलग्याला घेऊन जोजीवीत बसतात की 4 वाजल्यापासून आमच्या हवाली केलं, इकडं आणला, इकडं चुलत्याजवळ चुलतीजवळ खेळला खेळला की झोपी गेला, झोपी गेला की हिथं झोक्यात टाकलं.
जा. हा
सकाळी एकदा त्याची झोप झाली, हा पुन्हा उठलं, त्याला दूध गरम केलं, दूध चारलं, बिस्किट चारलं. तुम्ही तिकडं बिनघुरी राजा राणी सुखीन परदानजीचा बोचा दुखी.
त्या परदांच्या कशाला ते तसलं काढलंच, त्या परदांजीचं म्हणावं लागतंय मला का असं बाबा बाई बोलली बा, त्याचा बोचा दुखत होय परदांजीचा.
माझा उकाना आहे ह्यो. मग नाही तर काय आहे तर मनी आहे, मनी आहे.
ते मन आहे जणू त्याचं पहिला मन आहे, मन जुनी रूढ.
हा मन मन जुनी आहे पहिली.
हा जुनी रूढ,
जुने रोड बघा काय बोलायचं येतं उगा त्यांना क्लिअर जिथल्या तिथं उगं.
नाही येऊ दे, गेला की जन्म काय राहिला का घर बांधून? आता
जुनी रूढ.
जावा काय आणा माश्या विषय मटण बिटन
तुम्हाला येत आहे हो,
हा
खायला दुपारी.
तुला तीच करून द्यायचं या गडगोळा वरी डोळा करून खायला आणि सगळ्याच्या महाग लागायला.
दे आताच भरलंय, आता आताच भरलंय, आता दुपार संध्याकाळची सोय द्यायची करून.
हो सांच्याचं नाही तर दुपारचं करील तजबीज.
हा मी तिकडे मरा करा जाऊन कामा
तोंड दुखायला लागलंय म्हणलं तर किती हिरवागार झाला.
होय.
होय, तुझा वळ्याचा घाम गळ्याला आला रागानं. फुकटचा राग इतका नसतोय आणायचा बाबा, जरा नीट पायाकडे बघून राहावं लागतंय.
यांच्या घरातल्या कारापारानं मला जर उमटलं एवढं मोठं तोंडाला मला खायला नाही काय नाही.
जर उमचालाय त्याचा अर्धा अंगात राहिलं नाही
हा
करा पारण हो हो तुम्हाला असे उगं
कारा पारानं तुमच्या.
मला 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 हजार
हाणायले दोन टाइम तुम्हाला सकाळच्या हाणी जाऊ.
अरे ते हाणलेलं तरी बरं, जगाला तरी दिसल हानतेत गडे म्हणून. ही काय घरातली म्हातारी घरातच कोंडून मारायची आली.
10-5 रुपये देईल म्हणलं, 4-5 हजार रुपये म्हणलं देईल मला, जाळे वाकडे तिकडे आणीन म्हणलं जाऊन.
हो घ्या घ्या पाटण घ्या नरिंगा,
हा तर खुशाल माझेच काल माझेच 1000 रुपये तुम्हाला बाजारला हा गेले.
हे आम्हाला खाया जोजवायचं ह्याचा संसारण.
हा
200 रुपयाचा नाही बाजार आणला तर 1000 रुपयाचा बाजार आणला म्हणून.
आणि आता आणि सून म्हणते ना ना द्या
जा की बाहेर जायला विचार जा, किती दिल ते म्हणा बापानं माझ्या पैसे बाजारला, जा विचारून या जा.
दवाखान्याला
आणि पुन्हा आम्हाला हान इथं खेटरानं, म्हणजे तुला कळल जरा. ती तरी लबाड बोलाल का मग, सांगल की काहीतरी ती बी. तू जरी लबाड बोललास तरी ती बोला रिकामी आहे का?
500 रुपये बाजारला दिले, 30 रुपयाचं केळ आणले, हा चिकन 120 रुपयाचं आणलं, पुन्हा ती मग 20 रुपयाचे घेऊन दिले.
आणि महागून 150 दिले अजून, 650 रुपये झाले ते.
हा
आम्हाला छाया करायचं म्हणलं होतं, खाईन माय कोर कुटका कसा बी बसून आनंदानं लेका सुनाच्या जीवावर.
माझ्या बायकोला आवडत
ते आमच्या माग अजून आणा हायच, आणा हायच, आणा काय बी आणा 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 छाया.
काय आता नाही कोण आहे.
ते काय आणा बंद व्हाय ना.
शेंगा आवडीनं माझ्या बायकोला म्हणलं आता शेंगा दिसल्या मग घेतल्या 2 किलो शेंगा, म्हणलं बायको लय आवडीनं खाते या मग
आता घरातले
बायकोवर तर प्रेम तुमचा का साधा आहे काय?
हा मग नाही तिला म्हणलं मुगात मुंडकं धरून बुडवायला तिला तयार होईल.
कचरा बी असला तरी खडाळ वाडाळ बायकोलाच नवरा होत असतो, नवऱ्याला बायको होत असती.
मग ते
बस शेंगा द्या सोडून बसल्या बसल्या खाऊ द्या.
हे बघ,
शेंगा खाऊन पुन्हा म्हणलं मुगात मुंडकं बुडवील बायको, म्हणलं घ्या शेंगा तरी बायकोला खायला. हा
आता खायला तर काय नाही म्हणलं, मासे मटण अंडे नाही तर मग तेवढं शेंगा तरी सोलून द्या,
होय
हो द्या त्याला शेंगा सोडून, त्याला हात बोट नाही
शेंगा द्या सोलून
तेवढं घ्या वाटून
तर.
म्हणजे लवकर आम्हाला गरदर करून पुरायला
जरा पुण्य.
आम्हाला कुठं पुण्य करायची माहिती आहे बाबा, आम्हाला लय पाप करायची सवय आहे.
नेशील. हा
तुझं तरी शिकायला आता पुण्य करायचं
मग काय तर
हाय का नाही? ते पुण्यवान माणूस,
मी आहेच पुण्यवान, आपल्या मनामध्ये काय नसते, आपला राग फक्त आहे तेवढा.
काय गरज आहे राग तरी करण्याची, हाय का काय गरज?
तू लय पुण्यवान आहे, धुवून ये गंगाला.
नाही हो, नाही नाही नाही, मी पुण्यवान त्या देवाला माहिती असेल मी पुण्यवान नाही म्हणून त्याला माहिती आहे. मी लय पापिष्ट आहे, मी लय लोकांच्या तोंडातलं अन्न पाणी काढून खाणारी आहे, सगळं काय मला येतंय पापाचं.
तुम्ही दोघं नवरा बायको तीच म्हणलं लय पुण्यवान आहेस,
तू पुण्यवान आहेस बाबा, बरं झालं तू तरी आहेस.
नवरा बायको जाऊन या
कुठं
धुवून पाप पुण्यवान.
काय आम्हाला धुवायची गरज नाही राहिली रे, आमचं राहिलेच काय, हाती गिळलाय आणि शिफ्टी उरलाय आमचा, आता शिपूट राहिलं एवढं एवढं.
हं
हं उगं 4 दिवसाचे बी ना होत, उगं ते म्हणायचे आहे तर 4 दिवस.
4 दिवसाचे मालक आहोत आम्ही घरात, आता झालं आमचं संपलं. पुन्हा तुम्हीच राज्य करा, तुम्हीच नीट राहा म्हणजे कळलं आम्हाला.
तुम्हीच खा बाबा आनंदानं, जमजम राहा, भाऊ भाऊ दोघं चांगला संसार करा, चांगलं राहा, चांगलं पुण्य करा.
हां आमच्या महागावी आहे तर की झाले तर वाघ आहे तर पुन्हा मरताना सांगून जाईन नाता व्हायला की बाबा तुमचे लेक असे असे मला करीत होते, बघा त्यांना काहीतरी तुम्ही बी बघा आता चांगलं सांभाळा, अगर मग आमच्यासारखा त्रास करा.
हम्म हम्म
मान मी तर सांगून जाणार बाबा मरताना नातायला, लय मला त्रास दिलेला आहे म्हणतो दोन्ही लेकायनं, आणि ह्यांना चांगलं खाण्या वाचून मारा रे बाबा, पुन्हा जीव सोडून देईन मी, सांगूच तर नाही जीव जीव धरणार मी तसाच.
हम्म
तू तू काय सांगशील?
तुमचं ते माझं,
तू सांग, तू काय सांगशील?
तुम्ही ते आम्ही नीट बसा मामी.
तू सांगशील नातावायला लय माझे लेक सांभाळत ते मला, माझ्या लेकायला काय करू नका रे बाबा नो, अशी तू कधी बी तू कधी बी अशी बोलूनच
हम्म बघ उलटून पडले का ना लगेच
ते मला म्हणालेत ते काय तुला म्हणालेत का?
मारणार आहेस आहे का मग? हा
म्हणून मग तुलाच.
हं. पडू दे, माझा नवरा आहे हो. आता उलटाला त्या घंट्यानं अजून माया करेल.
पण मी नाही, मी मला नाही नीट सांभाळलं तर मी म्हणा माझा बाप काय म्हणायचा, तुझं कधी कल्पनचा बरं व्हायचं नाही मला.
ते हाय ती तरी रेल बोलतेत ना. हो म्हातारा सासरा माझा म्हणायचा, शिव्याचा कधी करपान ती बरं व्हायचं नाही, इतका सराप द्यायचा.
हा म्हणत होता का नाही? हा आम्हाला बी व्हायचं नाही. आणि माझ्याशिवाय तर भाकर पोटभर खायला घरात मिळत नव्हती.
हं
4 लेक होते तर कोणी कुत्रं सुद्धा विचारित नव्हतं, विचारित होतं का ना? आपलंच खाऊन काय म्हणायचं शेवट, तुझं कल्पना ती इजू बरोबर बरं व्हायचं नाही गे तुझ्या शिव्याचं माझ्या, असं म्हणायचं.
हम्म
हा आणि शेवट माझ्याच खाऊन मेलं का नाही शेवट कोणी कुत्र्यानं तरी विचारावं मरायच्या टायमाला. आणि तसं ह्यांचं शेवट मला ती पर्याय होणार
एकच करते आता.
जरा लेखा ह्याला जरा सुनायला बोलत की जरा.
कशाला बोलू त्याला? काय कराय बोलवायचं त्याला? करायलेले बघाय का मी राबायलेले त्यांच्या हाताखाली?
नाही. तुला बी तेवढंच लागत आहे ग, तुला बी तेवढंच लागत आहे.
हा होय, म्हणूनच म्हणलं की सुनायला बोलवायला काय कराय बोलवायचं त्याला?
हा बघ कसे लगेच फिरून पडायलीस का नाही.
त्यांना बोलत की जरा खाना खाना उठत जा म्हणून वेळेवर.
हा
सांगून सांगून बाबा बुरबुड आला नाका तोंडाला,
तसाच बरोबर आला असेल आम्हाला बी.
त्याला खाऊ घाल की चांगलं चांगलं करून म्हणजे बुडबुडा येईल तोंडाला त्यांच्या खाताना, बोलायला कमी आवाज.
नाका तोंडाला. आणि त्याला बोलव म्हणून अजून काय कराय बघाय बोलवायचं मी राबायलेले हाताखाली त्यांच्या.
हा मग काय तर काय मायला तितकं करून धरून बी काय ना म्हणते तसं आहे.
फटगाट म्हणे हाय नाही तर का हाय.
हा काय करावं आणि काय नाही.
तुम्ही काय करायला लागला पिशवीला? आणा इकडे पिशवी.
अगं माझ्या मागून चटी फाटली, मी सुईद्वारा हुडकाय लागलोय ह्याच्यात. काय काय तुझा पैसा तुकडा गेलो नाही मग काय ह्याची आहे तर.
सुईद्वारा ठेवायची पिशवी असते का ती? काय ते काय संदूक हाय का ते काय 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 त्या काउंटरचं काय ती ही हाय का काय?
हा
मशीन आहे काय ती सुई हुडकायला तिथं?
हा सुईद्वाराची पिशवी असते का? सुईद्वारा त्याच्यात असतो या.
मलाच लबाड धरायलीच का नाही तो?
हा
काय तुझा बाप आहे काय काय गाई आयला काय सुईद्वारा ब्याव का? बघा माणसा हो निघाला का नाही बघून. हा मी गेलो दुसरी चोरी कराय पण सुईदोऱ्याचं निमित्त झालं म्हणून हो काय सुईदोरा बी बघा माझ्यावर काय.
ह्यालाच म्हणतात ये रक्कळी बस
आणि बस पाटकुळी
हा हो का ताय मला सुईद्वारा बी कसा आहे हो का माझ्या
पाटकोळी.
घ्या इकडे.
हाताला आलाय. आ काय काय तुझी खा लागलो का पिशवी? घ्या इकडे घ्या इकडेच करायला लागले.
काय काय रे तसंच द्या म्हणलाय की.
हा आता होय होय.
घे पैसे बिसे घेतील काढून.
काय त्याच्या डोबला आहे का?
हा काय हा धर तुझी
आधार कार्ड, पॅन कार्ड
घेतलं बघ काहीतरी.
पिशवी.
काय घेतलंय बघू हातात.
कुठं काय घेतलंय?
उचलून तापू, उचलून तापू.
ते काय ते माझं गपचिप द्यायचं गुन्हा ना, नाही ते जळताना लाकूड हाय.
काय घेतलंय ना? आग म्या काहीच नाही घेतलं.
बघू काय घेतलंय.
काय बघ माझ्या हातात आहे का?
अरे पोर रे.
माझ्या हातात काय आहे का काय?
बोलू दे की काय ठेवलं तिकडं.
हा बघ हे बघ, हा बघ काय आहे का? हा बघ.